नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कापसाचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. कापसाची आवक हळूहळू जी आहे तर कमी होत आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे उमरेड, जिथे आवक 231 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7350 रुपये आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक 300 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7585 रुपये आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे काटोल, जिथे आवक 35 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पारशिवनी, जिथे आवक 249 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सिंदी सेलू, जिथे आवक 2120 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 7620 रुपये आणि सर्वसाधारण दर 7550 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे फुलंब्री, जिथे आवक 105 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर सुद्धा 8000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कापूस बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.